आपल्या सर्वांचेच नाही तर सगळ्या महाराष्ट्राचे ज्यांच्या सभांसाठी ज्यांच्या भाषणासाठी महाराष्ट्र आतुर असतो आणि ज्यांच्या नेतृत्वाखाली आमची महाविकास आघाडी महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस जागा अतिशय प्रभावीपणाने लढते आणि सुरुवातीला ही रंगणार नाही महाविकास आघाडीचं काही चालणार नाही असा समज करून देणाऱ्यांच्या समोर एक प्रचंड मोठं आणि यशाचं घवघवीत यश मिळवणार असं आव्हान निर्माण करणारे आपल्या सर्वांचे लाडके उद्धवजी ठाकरे साहेब आज ज्यांच्या भाषणाला आपण नेहमीच आतुरतेनं ऐकत असतो पाहत असतो ते संजे जी राऊत साहेब काँग्रेस पक्षाचे नेते विश्वजीत कदमजी आपले उमेदवार चंद्रार पाटीलजी मिलिंद नार्वेकर नितीन बानुगडे पाटील पृथ्वीराज बाबा पाटील संजय बजाज संजय पवार सुकुमार कांबळे सिद्धार्थ जाधव दिगंबर जाधव बाबासाहेब मुळीक संगीताताई हारगे संजय विभूते बजरंग पाटील चंदन चव्हाण अभिजित पाटील मनीषाताई पाटील शंभूराज काटकर बाळासाहेब पाटील सर्वच मान्यवर आणि बंधू भगिनीनं लोकसभेच्या निवडणुका उद्याच्या सात तारखेला आपण मतदान करून आपलं मत देऊन या देशात पंतप्रधान कोण होणार कोणाचं सरकार येणार याचा निर्णय करणार आहात संपूर्ण देशामध्ये सामान्य माणसं भारतीय जनता पक्षाच्या पूर्णपणाने विरोध घात गेलेत आणि माणसांची प्रचंड रागाची भावना पदोपदी महाराष्ट्रात आणि अने देशात अनेक ठिकाणी लोक व्यक्त करतात महिन्याभरापूर्वी चित्र वेगळं होत पण जेव्हापासून महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंचे दौरे सुरू झाले उद्धवजींच्या जशा सभा सुरू झाल्या शरद पवार साहेब पायाला बिंगरी घालून जसे फिरायला लागले तसा महाराष्ट्र पुन्हा एकदा ठामपणाने या दोघांच्या मागे उभा राहतोय असं चित्र निर्माण झालं महाराष्ट्रामध्ये मराठी माणसांनी तयार केलेले दोन पक्ष फोडण्याचं प्रायशित्त भारतीय जनता पक्षाला द्यायचं हा निर्धार मराठी माणसांनी महाराष्ट्रात केलेला दिसतोय मी आज आपल्या पुरतं सांगत नाही पण शिवसेना काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आमचे सगळे मित्र पक्ष हातात हात घालून आम्ही काम करतोय अपवाद फक्त सांगलीच आहे या मतदारसंघामध्ये हा मतदारसंघ शिवसेना आणि काँग्रेस यांच्या चर्चेमध्ये शिवसेनेकडे गेला शिवसेनेने चंद्रार पाटील डबल महाराष्ट्र केसरी यांना उमेदवारी दिली हा त्या पक्षाचा निर्णय आहे आघाडीचा निर्णय आहे एकट्या शिवसेनेचा निर्णय नाही कारण आघाडीतले अठ्ठेचाळीस उमेदवार आम्ही सगळ्यांनी बसून मिळून जे ज्या पक्षाला जागा आल्या त्या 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 पक्षाने निर्णय घेऊन घोषित केल्या मी माझी सातारची जागा दुसऱ्या कुठल्या पक्षाला चर्चा करून फारशी केली नसेल कदाचित आणि म्हणून एकदा पक्षाला जागा गेल्यानंतर निर्णय जाहीर झाल्यानंतर त्याच्यावर चर्चा न करता भारतीय जनता पक्षाला आपल्याला जर पराभूत करायचं असेल तर या नवीन चेहऱ्याच्या मागे आपल्या सगळ्यांनी उभा राहायला पाहिजे आपण जर आपल्या उद्दिष्टाशी प्रामाणिक असू महाराष्ट्रामध्ये खरंच आपल्याला भाजपचा चेहरा बुरखा उतरवायचा असेल आणि भाजपचा विरोध करायचा असेल तर महाराष्ट्रात प्रत्येक मतदारसंघ नुसता चांगली नाही आहे प्रत्येक मतदारसंघामध्ये तिन्ही चारी पाचही पक्ष दोन्ही भारतीय कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष समाजवादी पक्ष शेतकरी कामगार पक्ष सगळे पक्ष एकसंघपणाने हातात हात घालून काम करत आणि म्हणून माझी आपण सर्वांना विनंती आहे ठीक आहे कुणाचा तरी इच्छा होती नाही झाली मान्य पण त्याचा अर्थ आपण अपन आपली लढाईची दिशा बदलू शकत नाही आपण एकसंगपणाने तात्तीनं ठामपणानं चंद्रार पाटील यांच्या मशालीच काम केलं पाहिजे स्टेजवर एक आणि खाली एक अशी भाषा जर आम्ही करायला लागलो तर पंचायत होईल लोक काय म्हणतात ते फार महत्वाचं नाही आपली सतसद्ग बुद्धी जागृत ठेवून आपण सगळ्यांनी काम केलं पाहिजे मी राष्ट्रवादी काँग्रेसच्या सगळ्या कार्यकर्त्यांना सांगतो माझ्या पक्षात राहायचं असेल माझ्याबरोबर काम करायचं असेल तर त्यांनी चंद्रार पाटलांचंच काम केलं पाहिजे त्यांनी दुसरं इकडं तिकडं केलं तर त्यांना माझा शेवटचा नमस्कार राहील शेवटी आम्हाला भारतीय जनता पक्षाचा पराभव करताना शिवसेना आणि काँग्रेस दोन्ही पक्ष पाहिजे मी महाराष्ट्रामध्ये दहा जागा लढवतोय दहा जागा राष्ट्रवादी शरद पवार साहेब लढवत आहेत त्या सर्व ठिकाणी हे दोन्ही पक्ष मला पाठिंबा देत आहेत दोन्ही पक्ष आम्हाला मदत आहेत अगदी कम्युनिस्ट पक्षाचे देखील नेते आम्हाला मदत करत आहेत त्यामुळं ही आघाडीचा भंग होणार नाही आघाडीत कुठं क्रॅक जाणार नाही आघाडी एकसंध राहील याचा प्रयत्न सगळ्या मान्यवर नेत्यांनी केलं पाहिजे एखाद्याला राज्यपातीवर नेतृत्व करायचं असेल तर त्याने तेवढा ठामपणा पण दाखवायचा असतो लोकांना असं वाटतं उद्धवजी की मी तुम्हाला उमेदवार दिला मी तुम्हाला सांगितलं ही काँग्रेसची जागा ही सांगलीची जागा तुम्ही घ्या असं मी कशाला सांगू मला माझे चौदा जागा पाहिजे होते तेरा चौदा जागा पाहिजे होत्या मिलिंद नार्वेकर तिथं होते साक्षीला तेरा चौदा जागा मिळवताना मला नाकी न झाली अनेक जागा आम्ही सोडल्या ईशान्य मुंबईची जागा संजय राऊत यांनी आमचा म्हणजे कधी काढून घेतली आम्हाला कळलंच नाही <laughs> तसं आम्ही भंडारा गोंदिया लढवणार होतो कारण आम्ही मुळची जागा ती आमची आमची तिकडं अमरावती जागा आमची मुळची जागा तिकडं अपक्ष एक मागच्या वेळी आम्ही अपक्षाला पाठिंबा दिला तिकडं आम्हाला त्यावेळी काय बुद्धी झालेली कोण असतं आम्ही तिकडं अमरावतीला अपक्ष उमेदवाराला पाठिंबा दिला नवनीत राणा ताईंना आमचा पाठिंबा आम्ही दिला निवडून आल्यानंतर तिसऱ्या दिवशी भाजपच्या दारात जाऊन बसले त्यामुळे अपक्षांना निवडून देणं फार धोक्याच आहे कधी कुठं जातील काय पत्ता नाही आणि त्यामुळं जाला ज्याला शाहू फुले आंबेडकरांचा विचार मान्य आहे शाहू फुले आंबेडकरांचा विचार ज्यांना मान्य आहे त्यांना जातीयवादी शक्तींच्या बरोबर लढत असताना ठामपणाने चंद्रार पाटलांच्या मागे उभा राहायला पाहिजे हा माझा आग्रह आहे मला माहिती आहे अनेक जण सोशल मीडियात माझी मापं काढतात पण ही मला मी दिलेली किंमत आहे आघाडीमध्ये मी तुमचा पार्ट आहे आघाडीमध्ये मी तुमचा पार्ट अनेक जण माझ्या टीका करतात माझा काही संबंध सांगलीची जागा काँग्रेसनं का शिवसेनेला दिली असा माझा प्रश्न मी करू शकतो पण मी नाही केलेला तो प्रश्न तुमच्या दोघातली चर्चा आहे मी ही जागाही मागितलेली नव्हती जागाही मागितलेली नव्हती तोंडात तो प्रत शब्दही काढलेला नव्हता कारण मला तेरा चौदा जागा पाहिजे होत्या त्या माझ्या हळूहळू दहावर आल्यावर मी त्या चिंतेत होतो ठीक आहे पण हा निर्णय झाला एकदा निर्णय झाला की ताकतीनं त्याच्या माग उभा राहायचं मला आठवतंय उद्धवजींचा स्वभाव असा आहे एकदा त्यांचा निर्णय झाला की सूर्य एखाद्या वेळे पश्चिमेला उगवेल पण त्यांचा निर्णय ते बदल हा मला हा मला फार जवळून मागच्या महिन्याभरात अनुभव आलेला आहे आणि त्यामुळं महाराष्ट्रातला शिवसैनिक त्यांच्या माग निश्चेनं का राहतो तर एकदा दिलेला शब्द हा माणूस मोडत नाही हा विश्वास सामान्य लोकांना शेवटी प्रत्येकाच कॅरेक्टर प्रत्येकाची व्हॅल्यू ही त्याच्या निर्णय क्षमतेत आहे आपण नरम तळपणा केला तर आपलं कॅरेक्टर आपली पर्सनॅलिटी कधी तयारच होणार नाही पण उद्धवजी ठामपणाने मलाही दोन तीन ठिकाणी सांगितलं जयंतराव आमचा निर्णय झालाय हा विषय बंद झालाय तुम्ही हा विषय परत काढू नका अशा अनेक मागच्या दोन तीन महिन्यात आमच्या चर्चेत सांगितले ठामपणा आणि स्पष्टपणा तुम्ही त्यांचं मार्गदर्शन ऐकाल मला खात्री आहे या सांगलीकरांना माझी विनंती आहे की नेता कसा असावा गंगेत करोनाच्या काळात प्रेत वाहून गेली त्यावेळी महाराष्ट्रात कुठल्याही प्रेताची वासलात विल्हेवाट लावताना योग्य ते संस्कार करून अंत्यसंस्कार करून नच त्या प्रत्येक प्रेताची विल्हेवाट लावण्याची व्यवस्था आमचे नेते उद्धवजी वर्षा बंगल्यात बसून करत होते भारतामध्ये पन्नास लाख माणसं मेली करोनामध्ये मृत्यू झाला पण महाराष्ट्रामध्ये करोनामध्ये ऑक्सिजन कमी पडला काही हॉस्पिटल कमी पडले जे जे झालं हा नेता चोवीस तास या सगळ्या सुधारणा महाराष्ट्रात करण्याचं काम करत होता म्हणून देशामध्ये उद्धवजींचं नाव उत्तम मॅनेजमेंट करोनाच्या काळात केली म्हणून आज देश त्यांचं नावलौकिक नाव घेतो नाव या महाराष्ट्रात कर्जमाफी मी देणार त्यांनी त्यांच्या निवडणुकीत घोषणा केलेली मंत्रिमंडळात आम्ही सहा सातच जण होतो पहिल्या पहिल्या आठवड्यात आता अनेक भारतीय जनता पक्षाचे नेत्यांनी घोषणा केल्या पहिल्या आठवड्यात आरक्षण देतो पहिल्या कॅबिनेटला आरक्षण देतो या नेत्याने पहिल्या मीटिंग मध्ये सांगितलं की प्रस्ताव तयार करा आणि दुसऱ्या मध्ये महाराष्ट्रात हजारो कोटी रुपयाची शेतकऱ्यांना कर्जमाफी फक्त आणि फक्त उद्धव ठाकरेंच्या करामुळे मिळाली हे मित्रांनो तुम्ही समजून घ्या आणि म्हणून आज महाराष्ट्र पुन्हा एकदा त्यांच्या मागं शरद पवार साहेबांच्या मागे उभा राहतोय आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना मला माहिती आहे त्यांनाही जायचंय म्हणून देशातली परिस्थितीवर एक शेवटची गोष्ट सांगतो भाकरी करपली आचारी म्हणाला तवा बदला पुन्हा भाकरी करपली आचारी म्हटला पीठ बदला भाकरी तरी करपली आचारी म्हटला पाणी बदला भाकरी पुन्हा पुन्हा करपली आचारी म्हंटला चूल बदला तरी देखील परिणाम शून्य भाकरी करपतच राहिली आज एकाचीही ह्या सगळ्या वेळी ताकद झाली नाही की आचारी बदला म्हणायची इतक्या वेळा भाकरी करपली तरी आचारी बदला म्हणायची ताकद झाली नाही ही भारतीय जनता पक्षाची परिस्थिती आहे आणि म्हणून तुमच्या माती महागाई मारणारा तुमच्यावर बेकारीची कुराड देशातल्या आया बहिणींची अब्रू जात असताना त्यावर चकार शब्द न काढणारा जो मूळ मालक आहे तो बदलण्याची वेळ आलेली आहे आणि म्हणून आम्ही म्हणतो की यंदा आपल्या देशाचा पंतप्रधान आणि देशातलं भारतीय जनता पक्षाचं सरकार बदला पुन्हा एकदा चांगले दिवस आणायचे असतील महागाई कमी करायची असेल जीएसटीतून तुम्हाला मुक्तता घ्यायची असेल तर पुन्हा एकदा उद्धवजींच्या नेतृत्वाखाली आपण सगळं एकत्रित येऊ मला खात्री आहे पुढच्या सहा महिन्यानं येणार सरकार उद्धवजी तुमच असणार आहे दुसऱ्या कुणाचही नसणार आहे आणि त्यामुळं बदललं जाणार आहे सरकारच्या विरोधात महाराष्ट्र गेलेला आहे तुमचा देखील कौल त्याच दिशेनं मिळावा एवढीच विनंती करतो सांगलीला ते आले खरं म्हणजे तुम्ही येण्याच्या आधी मी इथं उपस्थित राहायला पाहिजे होत कारण आमचा सत्यजित पाटील शिवसेनेच्या मशालीचा उमेदवार पलीकडं शिरोळला आहे त्यामुळं मला तिकडं सभेला वेळ झाला म्हणून दिलगिरी व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो